नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा महत्त्वाचा निर्णय, उद्धव ठाकरे उतरवणार आपल्या महत्त्वाच्या शिलेदाराला मैदानात. त्यामुळे आता राज्याच्या राजकारणात काय वळण घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सविस्तर व्हिडिओ जाणून घेऊया. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शिवसेना पक्षाचा मूळ स्वभाव आक्रमकता आणि ग्राउंडवर उतरून तळमळीने विषय मार्गी लावणे हाच असल्याचं इतिहासातून पाहायला मिळालं आहे. याच थेट भिडण्याच्या वृत्तीनं बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही इतर राजकीय पक्षांपेक्षा वेगळी आणि तितकीच जवळची वाटती. पण नंतर हळूहळू आणि त्यातही शिवसेनेतील एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर ही शिवसेनेची ओळख झपाट्याने पुसली गेली आणि एकमेकावर टीका टिप्पणी उणीदुनी काढण्यात, या मीडियासमोर येऊन चमचोगिरी करण्यातच उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांना मोठेपणा आणि आपली खरी ओळख वाटू लागली. पण याच दरम्यान सध्या राजकारणाची पातळी घसरलेली असतानाच धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालत पुराच्या पाण्यात उतरत बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित शिवसैनिक आणि लोकनेता कसा असावा याचा आदर्श घालून दिला आहे. गेल्या महिन्यातच महाराष्ट्राला अतिवृष्टीचा जोरदार तडाखा बसला. या तडाख्यात सर्वाधिक फटका हा कित्येक वर्षे दुष्काळाच्या झळा सोसलेल्या मराठवाड्यालाच बसला. मुसळधार पावसानं मराठवाड्यातील बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर काही जिल्ह्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली. पुराच्या पाण्याच्या शेतीच्या पिकाचं नुकसान तर झालंच, शिवाय अनेक कुटुंबाचा संसार वाहून गेला. घरातच प्रचंड पाणी शिरलं. पण या आपत्कालीन प्रसंगात निवडणुकीच्या प्रचारादरम्यान प्रसार मा दरम्यान आपल्या मतदारसंघातील नागरिकांना तुमच्याच कुटुंबातला एक समजून हक्कानं मताचा जोगवा मागत महाराष्ट्रातल्या दुसऱ्या क्रमांकाचे मताधिक्य घेत धाराशिव निवडून धाराशिवमधून निवडून आलेल्या शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते ओमराजे निंबाळकरांचं नाव संपूर्ण राज्यात चर्चेत आलं. धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील वडनेर येथे अतिवृष्टीमुळे पूर आला होता. या पुराचा पुरात एकाच कुटुंबातील एक आजी व दोन वर्षाचा मुलगा व इतर दोन व्यक्ती रात्रीपासून अडकले होते. पूर्ण पाण्याने वेढलेल्या त्याच्या घरावर अन्न व पाण्याविना मदतीची वाट पाहत होते. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते खासदार ओमराजे निंबाळकर यांनी एन डी आर एफच्या जवान आणि गावकऱ्यांच्या मदतीने त्यांची सुखरूप सुटका केली. यावेळी त्यांनी क्षणोक्षणी वेगानं पुराच्या पाण्याची पातळी वाढत असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून एकाच कुटुंबाचा जीव वाचवला. याच त्यांच्या बचाव कार्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. तेथील पूरस्थितीची दखल घेत मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी ही पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी मराठवाड्याकडे धाव घेतली. आपला लोकप्रतिनिधी हा ओमराजेंसारखा असावा अशी चर्चा नागरिकांमध्ये झडू लागली. त्यांनी वडिलांच्या हत्येनंतर सर्वसामान्य नागरिकांशी असलेली नाळ दिवसेंदिवस वाढतच गेली. लोकांच्या सुखदुःखात जाणं असो किंवा साध्यातल्या साध्या प्रॉब्लेमसाठीही मतदारसंघातील नागरिकांनी हक्कानं फोन करण्याइतपत मतदार आणि लोकप्रतिनिधी हे नातं आजच्या प्रोफेशनल काळात जवळपास दुरापास्त झालं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी पूरपाहणीच्या दौऱ्यावेळी ओमराजेच्या कार्याची दखल घेत त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. पण ओमराजे निंबाळकरसारखा खासदार किंवा नेता पक्षात असताना त्यांना बळ देत राहणं, नवीन संघटनात्मक कामाच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देणंही तितकंच गरजेचं आहे. उद्धव ठाकरेंनी इतर संघटनांना आणि पक्षातून शिवसेनेत दाखल झालेल्या नवख्या आणि बोलबच्चनगिरी करणाऱ्या नेत्यांना पद दिली, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या, पण आता मोदी लाटेत सलग दोन निवडणुका लाखोंच्या मताधिक्याने निवडून आलेल्या आणि संकटकाळात उद्धव ठाकरेंसोबत ठामपणे उभे राहिलेल्या ओमराजेंना आता संघटनात्मक पातळीवर काम करण्यासाठी मोठी जबाबदारी देण्याची आवश्यकता आहे. ओमराजेंनी आपल्या नेतृत्वाची आणि कार्यक्षमतेची चुकून चुणूक दाखवून दिली आहे, पण तरीही देखील संघटनेत एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे ग्राउंड लेवलला उतरून काम करण्यापेक्षा मीडियासमोर किंवा मिळेल त्या माध्यमातून चमचेगिरी करणाऱ्या नेते मंडळींची संख्या जास्तच आहे. पक्ष अडचणीत असताना किंवा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काही महिन्यावर येऊन ठेपल्या असताना ठाकरेंची शिवसेना आणि नेते मंडळी ही टीका टिप्पणी आरोपांना उत्तर देण्यातच गुंतलेली दिसत होती. या परिस्थितीत ओमराजेंसारखा कार्यतत्पर आणि सध्या सोशल मीडियासह जनमतातही प्रचंड चर्चा असलेल्या लोकनेत्याकडे ठाकरेंनी एक एखादी संघटनात्मक पातळीवर मोठ्या पदाची जबाबदारी दिली तर शिवसैनिकांमध्ये पुन्हा उत्साह संचारण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार ओमराजे निंबाळकरसारखा आक्रमक, अभ्यासू आणि मतदारांबद्दल प्रश्नाची जाण असलेला, संसद गाजवलेल्या अनुभवी युवा नेतृत्वाची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नितांत आवश्यकता आहे. याचा फायदा शिवसेनेला आगामी मराठवाड्यातील महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये नक्कीच होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? उद्धव ठाकरेंनी ओमराजे निंबाळकर यांना एखादी महत्त्वाची जबाबदारी द्यावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.